दिनांक 9 जुलै रोजी नाशिक रोड महसूल विभागीय आयुक्त कार्यालयावर महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी व संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येऊन महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की ग्रामपंचायतमधील कामगारांचे नगरपालिकेमध्ये समावेश करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत 20 मार्च 2023 रोजी घेतलेल्या बैठकीत झालेल्या निर्णयाची 2 वर्षांपासून अंमलबजावणी न झाल्यानं कामगार कर्मचारी संतप्त आहे. 6 ऑगस्ट 2024 रोजी राज्यातील सर्वच नगरपरिषद नगरपंचायतीमधील कामगार कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनाचा इशारा दिला. मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठासमोर महाराष्ट्र शासनानं सर्व सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्काचा लाभ मिळावा या अनुषंगानं लाभ अद्याप मिळाला नाही. राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमधील कंत्राटी कामगारांना समान कामाला समान वेतन देणं, महाराष्ट्रातील सर्व नगरपरिषद नगरपंचायती कर्मचाऱ्यांचे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेच्या आत वेतन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर घेण्यात आलं होतं, परंतु त्याची अद्यापही अंमलबजावणी झाली नाही. ती तात्काळ करण्यात यावी. राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीमधील 2000 ते 2005 पर्यंत नगरपरिषद व नगरपंचायती मस्टरवर असलेल्या अखेरचे 75 रोजंदारी कर्मचारी तात्काळ कायम करावे. राज्यातील विविध नगरपरिषद नगरपंचायती तसंच जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मयत कामगारांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरीचे प्रश्न प्रलंबित असून ते मार्गी लावण्याचे आदेश देण्यात यावे, यासह आदी विविध मागण्या निवेदनात मांडण्यात आल्या. निवेदन देतेवेळी राज्याध्यक्ष डॉक्टर नियल कराड, जिल्हाध्यक्ष सीताराम ठोंबरे, जनरल सेक्रेटरी रामदास पगारे, खजिनदार हिरामन तेलोरे, राज्य निमंत्रक DP Shinde, advocate Suresh Thakur, Santosh Pawar, advocate Sunil Walunjkar, Tukaram Sonjay, Rahul Gaikwad, Sada Shelke, Raju Shinde, Sahebrao Gaikwad, Asha Dive, Satish Katare, Shravan Jawale, Swaroop Wagh, Ankush Jondhale, Vijay Gangurde आदींसह कामगार कर्मचारी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये नगरपालिका नगरपंचायती कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर विभागीय कार्यालयावर एक दिवसाचं उपोषण आंदोलन सुरू आहे. या संदर्भामध्ये उत्तर महाराष्ट्रातील नगरपालिका नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं सुमारे 150 कर्मचाऱ्यांनी इथं उपोषण आंदोलन केलं आणि प्रादेशिक संचालक तथा महसूल आयुक्त सन्माननीय प्रवीण गेडाम साहेबांना निवेदन दिलेलं आहे. मुख्य मुद्दा असा आहे की ग्रामपंचायती ज्यांचं नगरपंचायतीमध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे, तर ग्रामपंचायतकालीन सर्व कर्मचाऱ्यांचं विनाअट समावेशन करण्यात यावं आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायद्यानुसार किमान वेतन मिळालं पाहिजे, हे मागण्या त्यांच्यासमोर मांडण्यात आल्या.
किमान वेतन कायद्याची अंमलबजावणी करण्याची हमी आणि आश्वासन आज गेडाम साहेबांनी दिलेलं आहे. सिन्नर असेल, सटाणा, इगतपुरी, येवला अशा काही नगरपालिकांमध्ये किमान वेतन दिलं जात नाही. अशा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर नगरपालिका कर्मचाऱ्यांचं जे वेतन अनुदान आहे ते वेळेवर दिलं जात नाही, त्यामुळे वेतन उशिरा होतं. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांची देणे मिळत नाही आहेत आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्यांचं वेतन मिळत नाही आणि म्हणून 1600 कोटी रुपये जे सरकारकडे आहेत ते ताबडतोब त्यांनी द्यावेत अशी मागणी आज करण्यात आली. त्याचा पाठपुरावा करण्याचा शब्द साहेबांनी दिलेला आहे. नगरपालिका कर्मचाऱ्यांचे वारसा भरती, अनुकंपा भरती, 10-20-30ची आश्वासित प्रगती योजनेचे लाभ, त्याचबरोबर इतर जे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न आज त्यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून दिलेले आहेत. या निवेदनाच्या माध्यमातून 6 ऑगस्टपर्यंत महाराष्ट्र सरकारने हे प्रश्न सोडवावेत, अन्यथा 6 ऑगस्टपासून महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीचे कर्मचारी काम बंद आंदोलन करतील अशा प्रकारची नोटीसही आज आम्ही महसूल आयुक्त साहेबांना दिलेली आहे.
पालिका नगरपंचायत, नगरपालिका नगरपंचायत संघर्ष समितीचा हम सब एक है, हम सब एक है. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.